जय महाराष्ट्र. मी दिनेश आहिरे आणि माझ्यासोबत आमचे नालासोपाऱ्याचे उपशहर अध्यक्ष सन्माननीय संजय मेहरा साहेब आहेत. त्याचबरोबर आमचे विभागाध्यक्ष अमोल पवार साहेब आहेत आणि अनेक जे आमचे काही कार्यकर्ते, पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आम्ही आता आहोत वसई विरार महानगरपालिका मुख्यालयाच्या खाली. गेल्या 6 दिवसापासून या ठिकाणी आमचा एक आंदोलन करता जो आमचा पदाधिकारी आहे सुजित आगरे, सुजित राणे हा इथे बसलेला आहे आणि हा बसल्यानंतर या ठिकाणी त्यांची अशी मागणी आहे की नायगाव शहरामध्ये जे अनधिकृत बांधकामं आहेत, या अनधिकृत बांधकामावर तोडक कारवाई व्हावी यासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. आणि बसले असताना गेल्या 5 दिवसापासून पोलीस प्रशासन जर सोडलं तर या ठिकाणी कोणताही अधिकारी या ठिकाणी विचारपूस करण्यासाठी आला नाहीये. या बोळींज पोलीस स्टेशनचे जे काही कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत, सन्माननीय तेंडुलकर साहेब यांनी त्यांची जी काही कर्मचारी आहेत ते वारंवार या ठिकाणी पाठवून विचारपूस केली. आणि आम्ही खरंच पोलीस प्रशासनाला प्रत्येक वेळी आदर करतो आणि करतच राहू, परंतु या ठिकाणी आत्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. आत्ता माझ्या माहितीप्रमाणे वाजले 7 वाजून 5 मिनिटं आणि या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रभाग समिती जीच्या ज्या वालीवच्या सहाय्यक आयुक्त नीता कोरे मॅडम जे आल्या होत्या आणि त्यांनी पत्र द्यायला आल्या होत्या. परंतु ते पत्र असं होतं की लास्ट टाइम जे पत्र दिलं होतं सेम कॉपी आणली होती आणि ही कॉपी या ठिकाणी देऊन थातुरमातूर जे आंदोलन आहे, हे उपोषण आहे, हे मागे घ्यावं यासाठी. परंतु त्यामध्ये आम्ही अशा मागण्या केल्या त्यांच्याकडून ज्या ऑलरेडी त्यांच्या मागण्या आहेत. आपण जर पाहिले तर त्यांची परिस्थिती पाहू शकता की गेल्या 6 दिवसापासून या ठिकाणी बसलेत. खरं तर या ठिकाणी पोलीस प्रशासन आहे, तळमळीने विचारतंय की बाबा सुजित, तब्येत खराब होतीये किंवा स्वतःचे हाल करून घेऊ नको. म्हणजे पोलीस प्रशासनाला दया येते, परंतु हे निगरगट्ट झालेले अधिकारी आहेत. या ठिकाणी येतात, गाड्यातून फिरतात, परंतु यायला कोण तयार नाहीये. आज दिवसभरामध्ये काही व्हिडिओज व्हायरल झाले, त्याची तब्येतीची काही फोटोज व्हायरल झाले, म्हणून या ठिकाणी आत्ता दखल घेऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि ते असं म्हणतात की तुम्ही या ठिकाणी उठा. अरे, उठायला आम्ही तयार आहोत, तोही उठायला तयार आहे. आमचे सगळे वरिष्ठ पदाधिकारी याचा संपूर्ण जायजा म्हणजे संपूर्ण माहिती घेत आहेत आणि सगळे पदाधिकारी येत आहेत. परंतु त्याच्यामध्ये मागणी अशी होती की जे 19 सर्वे नंबर दिलेले आहेत, ते तुम्ही जे पत्र देताय ते पत्रामध्ये 19 सर्वे नंबर असावे. जो नडगे अधिकारी म्हणून आहे कर्मचारी, त्या नडगेवर तुम्ही निलंबनाची कारवाई करावी, ही एक मागणी होती. बरं, ती कधी करणार तेही तसं सांगा. त्याच्यामध्ये जे भूमाफिया आहेत, ज्यांनी या सुजितवर रात्री मारण्याचा कट रचला होता, प्रिप्लॅन केला होता, काल दिवसाभराचे सगळे इकडे आलेले, तर या लोकांनी अशा प्रकारचं जे कटकारस्थान केलं यांच्यावर MRTPचे गुन्हे दाखल व्हावे.
त्याबरोबर तुम्ही कारवाई करणार तर ते जे लोक भरलेले आहेत त्यांना 24 तासाची एक नोटीस द्या आणि त्यांना खाली करून तुम्ही आम्हाला सांगा की बाबा आम्ही त्यांना 8 दिवसात कारवाई करू, 10 दिवसात करू, तसं एक आम्हाला लेखी द्या. आणि त्यांचं म्हणणं असं आहे की संपूर्ण बांधकाम जे आहे हे कधी निष्कासित करणार हेही सांगा. त्याबरोबर पत्र जे आणलं होतं ह्या लोकांनी, आम्ही त्यांच्याकडे पत्र ज्या प्रकारे मागितलं तर आम्हाला हाताने लेखी देतात, हाताने पेनाने लिहून देतात. उद्या तुम्हीच म्हणाल की हे पत्र तुम्ही लिहिलंय, तुमच्या हाताने लिहिलंय, तर आम्हाला तसं नकोय, हे पत्र आम्हाला टाईप करून हवंय. आणि हे पत्र टाईप करून दिल्याशिवाय जेवढ्या मागण्या आहेत पूर्ण तेवढ्या पूर्ण केल्याशिवाय आम्ही या ठिकाणी उठणार नाहीये. महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सर्वे क्रमांक 283चा 2 तर त्याच्यावर कोर्टाचा दावा आहे, म्हणजे कोर्टामध्ये दावा टाकलेला आहे त्याच्यावर. जर कोर्टाचा दावा आहे तर महानगरपालिकेने पत्र तसं तहसीलदारांना द्यावं, तहसीलदारांनी तसं सांगावं, परंतु अजूनपर्यंत महानगरपालिकेने तशी कोणतीही प्रोसेस केलेली नाहीये की महानगरपालिकेकडून की ही बाबा सदर जमिनीवर असा असा दावा पडलेला आहे तर तो वर्ग तहसीलदारांकडे करून तहसीलदारांनी तसं पत्र द्यायला हवं होतं, पण तो प्रकार अजूनपर्यंत घडलेला नाहीये. या अशा प्रकारच्या ज्या मागण्या आहेत या तुम्ही कधी पूर्ण करणार? आणि आता इथे आले त्यांना आम्ही सगळ्या मागण्या सांगितल्या, परंतु त्यांना त्या आवडल्या नाहीत की पटल्या नाहीत की त्यांच्या सोयीनुसार आम्ही वागलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं आहे, परंतु हे कुठेतरी योग्य नाहीये आणि या गोष्टी घडणार जाणार नाहीयेत. आता तुम्ही पोलीस प्रशासनावर दबाव आणून, याच्यामध्ये पोलीस प्रशासनाचा काही रोल नाहीये, परंतु आपण पाहिले तर इकडे ॲम्ब्युलन्सही मागवले, पोलीस प्रशासनाची आपल्या बोळींज पोलीस स्टेशन आहे, या पोलीस प्रशासनाची संपूर्ण फोर्सही इकडे आलेली आहे. ते त्यांचं काम असेल ते नक्कीच करतील, परंतु तुम्ही पोलीस प्रशासनावर दबाव टाकून या उपोषणकर्त्याला इथून उचलून नेण्याचा प्रयत्न करताय का? पोलीस प्रशासनाला त्याला घेऊन काही पोलीस प्रशासनाचं काय होणार नाहीये, परंतु तुम्ही हे फोर्स करताय त्याला उठण्यासाठी, म्हणून पोलीस प्रशासनाचा नाईलाज आहे म्हणून त्यांना ही कारवाई करावी लागते. आणि आमची प्रशासनालाही विनंती आहे, त्याची तब्येत ज्या प्रकारे आहे त्या प्रकारे राहीलच, त्याच्यावर जे काही उपचार असतील ते घेता येतीलच, परंतु आपण असं कोणत्याही प्रकारची बळजबरी करून त्याला कोणत्याही प्रकारचा उचला उचलीचा काम करू नये अशी आम्ही आपणास कळकळीची विनंती करतो. कारण काही आता मी कोणाचं नाव घेणार नाहीये, परंतु तशी अनेक लोक जे प्रशासनातले अनेक लोक म्हणतात की ह्या नालायक लोकांना कधीही पाझर फुटणार नाही, दगडाला पाझर फुटेल, पण हे जे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, मी सकाळपासून सर्व अधिकाऱ्यांशी बोलतोय, फक्त सांगतायत आता जे फोटो वगैरे व्हायरल झाले म्हणून हे सगळे इकडे आले आणि आता त्यांना भीती, याच्यासाठी संपूर्ण जबाबदार व्यक्ती आहेत, त्यांची मी नावं सांगितलेली आहेत. आयुक्त साहेब असतील, मनाळे साहेब असतील, हेरवडे साहेब असतील, त्यानंतर दीपक सावंत साहेब असतील, नडगे, नीता कोरे मॅडम, ही सगळे संबंधित जे व्यक्ती आहेत, हे उद्या जर ह्याला काय झालं ते जबाबदार असतील, याची सर्वांनी काळजी घ्यायची आहे. आणि मी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो, आपण असं काही करू नका.
जर आम्हाला त्यांनी योग्य जर उत्तर दिलं पत्राद्वारे तर नक्कीच आम्ही ते आमचे वरिष्ठ योग्य निर्णय घेऊन त्याला उठायला होतील. तुम्हालाही त्रास नाही, त्यालाही त्रास नाही, पोलीस प्रशासनाला त्रास नाही. पुन्हा एकदा विनंती करतो की आम्ही मागितलेल्या मागण्या या एवढ्या ज्या मागण्या आहेत तेवढ्या आम्हाला लेखी स्वरूपात द्याव्या. आम्ही इथून उठायला तयार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.